राज्यात सत्ताधारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष सत्तेत असल्याने नाशिक महानगरपालिकेतही याच पक्षाचे नगरसेवक असावे अशा मानसिकतेत प्रभाग क्रमांक तीन मधील मतदार दिसतायत. Disha News वृत्तवाहिनीने याचा आढावा घेतला असता ही निवडणूक आता मतदारांनीच हाती घेतल्याचं चित्र निर्माण झालंय. अनुभवी आणि प्रशासकीय अनुभव असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका सुनीता सचिन शिंदे, शिवसेनेच्या पूनम दिगंबर मोगरे तसेच सामाजिक कार्यातून संबंध नाशिक शहरावर आपला ठसा उमटविणारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अंबादास खैरे आणि ज्यांचा समावेशाने सामाजिक समतोल राखण्यात पॅनल यशस्वी झालाय ते शिवसेनेचे हर्षद नंदलाल पटेल हे उमेदवार असल्याने सर्व थरातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. प्रभागाचा विभागावर अभ्यास, दांडगा जनसंपर्क, केलेली विकास कामे, पारदर्शक कामकाज या बळावर या चारही उमेदवारांनी जनतेचा विश्वास प्राप्त केलाय. म्हणूनच प्रत्येक ठिकाणी घरोघरी त्यांचे स्वागत होऊन महिलांनी औक्षण केले. प्रभाग तीन मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केलाय. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असून हर्षद पटेल, पूनम मोगरे आणि अंबादास खैरे, सुनीता शिंदे यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनीच निर्धार केला आहे.
तसेच हर्षद भाऊ पटेल आणि मागील माजी नगरसेविका सुनीताताई शिंदे आणि पूनमताई मोगरे या आपल्या प्रभाग क्रमांक तीनमधून यावर्षी महानगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. तसेच जर अंबादास खा दादा भाऊ खैरेंबद्दल जर बोलायचं झालं तर ह्या परिसरातील सामाजिक कार्य म्हणून त्यांचं खूप नावलौकिक आहे. ह्या प्रभागासाठीच नाही तर नाशिक शहरासाठी सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे. तसेच हर्षददादा पटेल यांच्याबद्दल जर सांगायचं झाले तर मागच्या मागील पंचवार्षिकमध्ये सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली आणि प्रचंड बहुमत घेतलं होतं. तसेच त्यांचं आजही कार्य तेच कार्य आज त्या परिसरात आमच्या परिसरात चालू आहे. पूनमताई मोगरे असतील, सुनीताताई शिंदे असतील, त्यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य या प्रभागासाठी केलं आहे. तसेच दोन हजार सतरापासनं, मागील निवडणूक दोन हजार सतरा रोजी झाली होती, तेव्हापासून महानगरपालिकेचे इलेक्शनच झालेले नाही. खूप कामं असे आमचे पेंडिंग आहे. आमचा रासबिहारीचा रोडचा परिसर असेल, कॉलनी रोड असतील, पाणी पाण्या संबंधित काही प्रश्न असतील, तर आम्ही आज भाऊंना या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की आम्ही आज तुम्हाला मतदान रूपी आम्ही ते मत देणार आहोत, पण तुम्ही तुम्हाला भविष्यात पुढील कार्यास का पुढील याच्यामध्ये तुम्हाला आमचे कामे करून द्यावा लागतील आणि आम्ही हक्काने त्यांच्याकडून करून घेऊ.
शिंदे यांचा प्रचार चांगला चालू आहे चौघांचा. आम्ही वार्डामध्ये फिरत आहे, चौघ सगळेजण मिळून प्रचार करत आहे व्यवस्थित. मतदानाचा आम्हाला सगळ्यांना प्रतिसाद भेटत आहे आणि मदत पण त्यांच्याकडून भेटत आहे. हे चारही उमेदवार अं, उमेदवार आम्हा- विजय होतील अशी आम्हाला गॅरंटी आहे.
विजय
मारा बरं का ते. प्रभाग क्रमांक तीन मधून अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे युतीचे चार उमेदवार पूनमताई मोगरे, सुनीताताई शिंदे, अंबादास दादा खैरे, हर्षद पटेल या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, कारण आपल्याला आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे.
उमुख सुनीता अंबादास हर्षद पटेल.
विकासासोबत नागरिकांच्या जेवढ्या अडीअडचणी आहेत त्या दूर करायच्या आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या हक्काचे उमेदवार हे सर्वांनी निवडून आणायचे आहेत. धन्यवाद.
गार्डनची दुरावस्था,
गेल्या सात वर्षात ह्या प्रभागाची खूप दुरावस्था झालेली आहे. प्रतिनिधी नव्हते.
ही गार्डनची अशी अवस्था.
हे गार्डनची अशी अवस्था आहे बघा तुम्ही. त्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचे प्रतिनिधी पाहिजेत, तरच ते आपल्या समस्या सोडवतील.
एका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार अ गट पूनमताई दिगंबर मोगरे शिवसेना, ब गट सुनीताताई सचिन शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, क गट हर्षदभाई पटेल शिवसेना आणि ड गट मधला अंबादास नाना खैरे हे चारही उमेदवारांना अतिशय प्रचंड आणि चांगल्या प्रमाणात प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. आम्ही आज या सरस्वती नगर या ठिकाणी अ, प्रचार करत आहोत आणि घरोघरी खूप चांगलं त्यांचं स्वागत होते, औक्षण होते आणि या सर्व प्रचाराच्या जोरावरनं मला खात्री आहे, स्वतःला मला अशी खात्री आहे का आमचे चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील.
या पार्श्वभूमीवर नाशिकचे ग्रामदैवत श्री बळी मंदिरात जाऊन चारही उमेदवारांनी श्री बळीराजाचे दर्शन घेऊन विजयासाठी साकडे घातले. यावेळी पुजाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून सदिच्छा दिल्या. यानंतर रासबिहारी रोड परिसर, सरस्वती नगर या भागातील मतदारांच्या भेटी घेत उमेदवारांनी विजयाचे आवाहन केले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.